हरीभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयात सुवर्ण महोत्सवाची सांगता करण्यात आली.
सोलापूर येथील हरीभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाचा सांगता समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी शिक्षण प्रसारक मंडळी पुणेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सदानंद फडके तर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण प्रसारक हरिभाई मंडळाच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोहनलालजी जैन उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट सदानंद फडके यांनी आपले मनोगत व्यक्त करताना असे सांगितले की सध्या समाजात दानशूर व्यक्ती खूप कमी आहेत, मात्र त्याला एक अपवाद म्हणजे हरिशेठ गांधी म्हणजेच हिराचंद गांधी. एकोणीसशे अठरा मध्ये हरिशेठ गांधी यांनी शिक्षण प्रसारक मंडळी यांना दिलेल्या पंचवीस हजार रुपये देणगीची आठवण करून दिली. या कार्यक्रमासाठी हरिशेठ म्हणजेच हिराचंद गांधी यांचे उपस्थित असलेले नातू सुनील गांधी यांचा सत्कार ॲडव्होकेट सदानंद फडके यांनी केला व गांधी परिवाराबद्दल ऋण व्यक्त केले. त्याचप्रमाणे त्याग करणारा खूप मोठा असतो हेच हरिभाई देवकरण फॅमिली यांनी दाखवून दिले. शिक्षणाच्या प्रसारासाठी गांधींनी दिलेल्या देणगीचे आभार सोहनलाल जैन यांनी मानले. तसेच काही माजी शिक्षक ढाकणे व उपाध्ये यांनी कनिष्ठ महाविद्यालयाच्या सर्व शिक्षकांचे कौतुक करून आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक वैभव दुधाल यांनी केले, तर प्राध्यापक सावनी कुलकर्णी यांनी पसायदानाने कार्यक्रमाची सांगता केली.